सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
नाणेकरवाडी महाळुंगे जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष गणेश बोत्रे व शिवम उद्योग समूहाच्या संचालिका अश्विनीताई सोमनाथ तरस यांच्या संकल्पनेतून महिलांच्या सुप्त कलागुणांना व्यासपीठ निर्माण करत त्यांच्या आयुष्यात हास्य, सन्मानाची आणि आनंदाची रंगत आणणारा होम मिनिस्टर कार्यक्रम महाळुंगे गणातील सर्वच गावांमध्ये साजरा केला जात आहे. यातून गणेश बोत्रे आणि अश्विनीताई सोमनाथ तरस यांना महिला भगिनींची भक्कम साथ मिळत असल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे. महाळुंगे गणातील शिंदे गावात होम मिनिस्टर कार्यक्रम नुकताच पार पडला. यामध्ये नीलम प्रवीण झिंजुर्के, भाग्यश्री वैभव टेमगिरे, बायडा खंडू मेंगळे, करिश्मा शुभम केंदळे, अनिता अमोल गडदे, अश्विनी विकास झिंझुर्के, सविता नवनाथ केंदळे, सविता बाळू देवकर, दीपिका विशाल गायकवाड, साक्षी अनिकेत पानमंद या महिला विजेत्या ठरल्या. तर कान्हेवाडी इथे उज्ज्वला राजाराम केदारी, अश्विनी शरद पवार, सुजाता विकास कडलक, मंदा जालिंदर येवले, कांचन ज्ञानेश्वर येवले, सुवासिनी योगेश कडलक, स्वाती रमेश करे, शोभा निवृत्ती येवले, अर्चना संतोष बालघरे, प्रणाली प्रसाद येवले या महिला होम मिनिस्टरच्या विजेत्या होत्या. होम मिनिस्टर कार्यक्रम वासुली उद्या गुरुवार तेरा नोव्हेंबर रोजी सांगुर्डी आणि आगामी टप्प्यात मंगळवार दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी महाळुंगे, बुधवार दिनांक एकोणावीस नोव्हेंबर रोजी एलवाडी, गुरुवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी खालुंब्रे आणि शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी सावरदरी येथे हे भव्य कार्यक्रम होणार आहेत. ग्रामीण भागातील महिलांसाठी मनोरंजन, कौशल्य आणि आत्मविश्वासाचा अप्रतिम संगम असणारा हा नृत्य, खेळ, प्रश्नमंजुषा आणि संवादातून महिलांनी त्यांच्या प्रतिभेची झलक दाखवणारा कार्यक्रम ठरत आहे. कार्यक्रमाचे आयोजक गणेश बोत्रे आणि अश्विनीताई सोमनाथ तरस यांनी महिलांच्या सहभागाचे आणि उत्साहाचे कौतुक करत भविष्यातही असेच उपक्रम राबवण्याचा निर्धार व्यक्त केला. होम मिनिस्टर कार्यक्रम म्हणजे केवळ खेळ नव्हे, तर महिलांच्या आत्मविश्वासाचा आणि समाजातील सन्मानाचा सण ठरला आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.